आज आपण फोडणीचं वरण एका आगळ्या वेगळ्या पद्धतीत बनवणार आहोत घरामध्ये भाजीपाला किंवा आमटीला घाई नसेल मग अशा वेळेस वरण पटकन हे तयार केलं जातं तुरीच्या डाळीमध्ये आणखीन आपण डाळी जर ऍड केला तर यापासून थोडंसं ॲसिडिटी कमी होऊ शकते असे या मिश्र डाळीपासून तयार केलेलं फोडणीचं वरण झटपट तयार होतं महिन्याभरासाठी जी की आपल्याला डाळ लागते एकदाच आपण अशी मिक्स करून ठेवावी तर फोडणीचं वरण किंवा वरण बनवण्यासाठी एका भांड्यात एक वाटी भारून तुरीची डाळ व मुगाची डाळ घेतलेली आहे तर असं हे दोन्ही मिश्र डाळ आपण घेतलेली आहे ही डाळ आज आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत साठी ही डाळ आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे कोणतेही धान्य किंवा डाळ असो अगदी हलक्या हाताने आपल्याला धुवायचे आहे फक्त यावरची जी या इस्ट्राची जी पावडर असते फवारणी असते ती काढून घ्यायची आहे तीन ते चार वेळा पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आता यात आपण पाणी घालणार आहोत जर अर्धी वाटी तुमची डाळ असेल तर त्याला साधारणतः दोन वाट्या आपण इतकं पाणी घालणार आहोत ही डाळ कुकर न लावून घेतलेली आहे दोन शिट्ट्यांमध्ये एकदम एकदम परफेक्ट आणि सॉफ्ट अशी बनवण्यासाठी गॅस वर आपण टोप चांगला गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक पळी भरून आपण तेल घेतलेला आहे तेल हलकसं गरम झाल्यानंतर अगदी चार ते पाच ठेसून घेतलेला लसूण पाकळ्या घेतलेला आहे आणि लसूण घातल्यानंतर अगदी अर्धा चमचा आपण इथे मोहरी घेतलेली आहे आणि त्यानंतर अगदी अर्धा चमचा आपण जिरे घातलेले आहे आता मध्यमाचे वर ही फोडणी आपण चांगली परतून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर पाच दिसा कडेपत्त्याची पाणी घातलेली आहे आणि त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या मधून अशा चिरून घेतलेल्या आहेत आता ही फोडणी मध्यमाचे वर एक मिनिट वऱ्यासाठी आपल्याला हलक्याच्या बदामी रंगावर चांगली परतून घ्यायची आहे चांगली फोडणी परतून झाल्यानंतर अगदी पाव समजा आपण यामध्ये हळद आणि हिंग घातलेला आहे आणि पुन्हा थोडस आपण ह्याला चांगला परतून घ्यायचं आहे छान फोडणी झाली की अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे मध्ये जर कोथिंबीर घातली की डाळीला अगदी छान रंग येतो एक मध्यम आकार्याचा टोमॅटो बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे आता ही सगळी फोडणी अगदी मंदाचे वर साधारणतः सा दोन मिनिटांसाठी आपण चांगली परतून घेतलेली आहे चांगली फोडणी परतून झाल्यानंतर तयार शिजलेली डाळ आपण सगळी यामध्ये ऍड केलेली आहे तुम्ही इथे बघू शकता फोडणीचं वरण तुम्हाला जितकं पातळ किंवा घट्ट लागत असेल इतकं तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता ज्या कुकरच्या मांड्यात आपण डाळ शिजवली होती त्यामध्ये आपण दीड कप पाणी घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे चांगलं आपण एकत्र करून घेतले आहे साधारणतः तीन ते चार मिनिटं हाय फ्लेम वरच असं हे चांगलं ओळखत आपल्यालाही चांगली उकळी आणायची आहे आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची तर इथे आपल्या तीन ते चार मीटर प्लेन वर वरण आपलं छान शिजवून तयार झालेले आणि या स्टेज ला आपण गॅस बंद करणार आहोत तर तुम्ही इथे बघू शकता असे परफेक्ट आणि मस्त प्रोटीन वरण आपलं तयार झालेलं आहे अतिशय परफेक्ट आणि मस्त रंग आलेला आहे तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा करू तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा तसेच मला कमेंट करून नक्कीच कळवा करू की तुम्हाला ती कशी वाटली ती आवडली असेल तर लाईक करा चॅनलवर वर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल बटन नक्की क्लिक करा मैत्रिणी नातेवाईकांसोबत रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग मी तू एका छानशा रेसिपीसोबत